नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, दोन हजार तेवीस या वर्षाचा आजचा शेवटचा दिवस आणि दोन हजार चोवीस हे वर्ष जे आहे ते आज संध्याकाळपासून सुरू होईल. म्हणजे आज रात्रीनंतर पुढच्या वर्षी आपण बऱ्याच गोष्टी पाहणार आहोत. ओके, सो या वर्षात काय काय घडलं, या वर्षात आपण काय काय केलं, कसा अभ्यास केला वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची खरं तर आज उजळणी तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि काय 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 गोष्टी बदलवणं गरजेचं आहे किंवा स्वतःमध्ये काय काय बदल करणं अपेक्षित आहे या अनुषंगाने सुद्धा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला भविष्यामध्ये प्रगती करायची असेल, जर तुम्हाला भविष्यामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर ह्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. ओके, चलो या नोटवर <clears throat> आजच्या सेशनला आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले सगळ्यांनी सेशनला जॉईन करायचं आहे. ओके, आणि माझा आवाज क्लिअर येतोय का हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. Yes Yogesh, very good morning. Bharat, very good morning. Good morning all. चला पटकन सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. ओके, आणि सेशनला सगळ्यांनी काय करायचं, सुरुवातीला लाईक करायचं आहे, ठीक आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे सेशन, आणि नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. मित्रांनो, समाजसुधारकांच्या या सिरीजमध्ये आज अतिशय महत्त्वाची व्यक्ती आपण पाहणार आहोत, ते म्हणजे महर्षी वि. रा. शिंदे किंवा विठ्ठल रामजी शिंदे या नावाने आपण त्यांना ओळखतो. वि. रा. शिंदे यांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी कायमस्वरूपी ते झगडत राहिलेले आहेत, कायमस्वरूपी त्यांनी काम जे आहे ते केलेलं आहे. यांच्या जीवन जीवनाविषयी आपण काही माहिती जी आहे ती पाहणार आहोत. महर्षी वि. रा. शिंदे यांच्या संदर्भात तुम्हाला पाहायला मिळते बघा, यांचा जो एकंदरीत जीवन कालखंड आहे तो अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चव्वेचाळीस हा यांचा काय आहे जीवन कालखंड या ठिकाणी आपण पाहू शकतो. ओके, चला माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय का मला कमेंट बॉक्समध्ये क्लिअर सांगायचं सगळ्यांनी. चलो, येस, ओके, फाईन. आणि बघा दोन हजार चोवीस हे वर्ष आता बघा, एक दोन दिवसापूर्वीच राज्यसेवेची सुद्धा ऍड आलेली आहे आणि अठ्ठावीस एप्रिलला राज्यसेवा पूर्वपरीक्षा होणार. ही गोष्ट जेवढी क्लिअर आहे तेवढीच क्लिअर ही गोष्ट पण आहे की सोळा जूनला तुम्हाला कंबाईनची परीक्षा पाहायला मिळू शकणार आहे. ओके, सोबतच पुरवठा निरीक्षक या पदासंदर्भात जर तुम्ही फॉर्म भरायचे बाकी असाल तर आजची ही शेवटची दिनांक आहे फॉर्म भरायची. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यामुळे सगळ्यांनी हा फॉर्म जो आहे तो आज फिल करायचा आहे. ओके, येते लक्षात. I B P S pattern ही परीक्षा घेणार आहे. आणि मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने जर विचार जर केला तर सगळ्याच परीक्षांमध्ये समाजसुधारक हा जो घटक आहे तो खूप महत्त्वाचा घटक असतो. सगळ्या परीक्षेमध्ये समाजसुधारक या घटकावर हमखास क्वेश्चन विचारले जात असतात. ओके, आणि त्यातल्या त्यात तुम्हाला वि. रा. शिंदे यांच्याविषयी सुद्धा प्रश्न विचारले जात असतात.
बघा, वि. रा. शिंदे यांचा जन्म जो आहे तो जमखिंडी कर्नाटकमध्ये यांचा जन्म झालेला तुम्हाला पाहायला मिळतोय. ओके, वि. रा. शिंदे यांनी त्यांचं दहावी पर्यंतचं शिक्षण किंवा मॅट्रिक पर्यंत जे शिक्षण आहे ते जमखिंडी या ठिकाणी जमखिंडी संस्थानामध्येच त्यांनी पूर्ण केलं. पुढे बी एच्या शिक्षणासाठी ते गावाच्या बाहेर पडले आणि पुढे जाऊन त्यांचा प्रार्थना समाजाशी संबंध येतो आणि कुठे ना कुठेतरी न्यायमूर्ती रानडे, भांडारकर अशा व्यक्तींशी त्यांचा सहवास आणि त्यांच्या विचारातून ते प्रेरित होतात आणि पुढे अस्पृश्यता निवारण्यासाठी ते कायमस्वरूपी झगडत असतात. असे हे महत्वाचे व्यक्ती वि. रा. शिंदे यांच्याविषयी आज आपण माहिती जी आहे ती पाहणार आहोत. ओके, हे जे तुम्हाला इमेज दिसते त्यांचे काही रिअल इमेज याच्यामध्ये पाहायला मिळत आहेत. ओके, बघा, विठ्ठल रामजी शिंदे अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे चव्वेचाळीस हा त्यांचा एकंदरीत काय आहे जीवन कालखंड आहे असं म्हणायला हरकत नाहीये. मित्रांनो, यांचा जन्म जो आहे तो तेवीस एप्रिल अठराशे त्र्याहत्तर ला जमखिंडी कर्नाटक या ठिकाणी यांचा जन्म तुम्हाला पाहायला मिळतोय. लक्षात ठेवायचं, याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला जात असतो. महर्षी वि. रा. शिंदे यांचा जन्म कुठे झाला तर जमखिंडी या ठिकाणी झाला होता, जमखिंडी संस्थानामध्ये. अठराशे नव्याण्णव मध्ये जमखिंडी संस्थानामध्ये त्यांनी मोफत शिक्षण घेतलं. वयाच्या अठराव्या वर्षी मॅट्रिकची परीक्षा ते पास झाले आणि अठराशे त्र्याण्णव मध्ये पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी पुढच्या एज्युकेशनसाठी प्रवेश जो आहे तो मिळवलेला होता. त्यासाठी त्यांना मराठा एज्युकेशन सोसायटी व सयाजीराव गायकवाड यांनी आर्थिक मदत देखील केली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का, सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना त्यांच्या संस्थानामध्ये दिवाण पद जे आहे ते देऊ केलं होतं, पण पुढे अस्पृश्यते निवारणाच्या कामासाठी त्यांनी हे पद जे आहे ते नाकारलं होतं, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, बघा, अठराशे अठ्ठ्याण्णव वि. रा. शिंदे यांनी बी ए जी आहे, बी ए चे एज्युकेशन जे आहे, पदवी आहे ती प्रथम श्रेणीमध्ये त्यांनी पास केली होती. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये वि. रा. शिंदे यांनी प्रार्थना समाजाची दीक्षा घेतली आणि प्रार्थना समाजातील न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर भांडारकर यांचा सहवास त्यांना या ठिकाणी लाभला. अठराशे नव्याण्णव मध्ये एल एल बीच्या शिक्षणासाठी ते कुठे गेले तर मुंबई या ठिकाणी त्यांनी प्रवेश, मुंबईला गेले एल एल बी शिक्षणासाठी. पुढची महत्वाची गोष्ट, तिथेही ते नियमितपणे प्रार्थना समाजाच्या उपासनेला हजर राहत असायचे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रार्थना समाज, मित्रांनो, प्रार्थना समाजाची जी तत्व आहेत ती कोणकोणती आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी प्रार्थना समाज हा मूर्तीपूजा अमान्य आणि प्रार्थनेला महत्त्व देणारा समाज आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. लक्षात, माणसं ही एकाच ईश्वराची लेकरं आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ईश्वर हा एकच आहे, तो निराकार आहे, निर्गुण आहे, अशी तत्व बाळगणारा प्रार्थना समाज या प्रार्थना समाजाच्या उपासनेला दररोज या ठिकाणी हजर राहण्याचं काम या ठिकाणी हे करत असायचे. एकोणीसशे एक ते एकोणीसशे तीन मध्ये डॉक्टर भांडारकर यांच्या प्रयत्नामुळे विविध धर्मांचा त्यांनी एक तत्वतः अभ्यास जो आहे, एक आपण त्याला म्हणूया की कम्पॅरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये त्यांनी सगळा अभ्यास जो आहे विविध धर्मांचा केला होता, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ते इंग्लंडला सुद्धा गेले होते. या सगळ्या प्रयत्नामध्ये त्यांना डॉक्टर भांडारकरांनी खूप मोठी मदत केली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, एकोणीसशे तीन मध्ये ॲम्स्टरडॅमला आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषद जी आहे ती भरली होती. या परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व जे आहे ते वि. रा. शिंदे यांनी केलं होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या घटकावर तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जातो, या घटकावर तुम्हाला हमखास क्वेश्चन जो आहे तो विचारला जातो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या ठिकाणी ॲम्स्टरडॅमला एकोणीसशे तीन ला आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषद जी आहे ती भरली होती. या धर्म परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व वि. रा. शिंदे यांनी केलं होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यांनी या परिषदेमध्ये हिंदुस्थानातील उदार धर्म हा निबंध जो आहे तो वाचून दाखवला होता. कोणता? हिंदुस्थानातील उदार धर्म हा जो निबंध आहे तो या ठिकाणी त्यांनी वाचला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, पुढचा महत्त्वाचा मुद्दा, एकोणीसशे तीन मध्ये बडोद्याचे सयाजीराव गायकवाड, मी तुम्हाला सांगितलं यांनी दिवाणपद त्यांना बहाल केलं होतं, पण त्यांनी ते दिवाणपद काय केलं, पुढे त्यांनी हे दिवाणपद नाकारलेलं आहे. ओके, यांनी अस्पृश्यता निवारणाचं कार्य जे आहे ते करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांनी भिंगार, अहमदनगरमध्ये हे जे भिंगार गाव आहे या भिंगार येथील अस्पृश्यता सभेच्या उपस्थिती मध्ये असताना किंवा ज्यावेळेस ते अस्पृश्यता अस्पृश्यता सभेला हजर होते भिंगारमध्ये, त्यावेळेस भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की यानंतर पुढचं पूर्ण आयुष्य जे आहे ते अस्पृश्यता निवारण्यासाठी ते काम करतील, हे देखील त्यांनी घोषणा केली होती. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, प्रार्थना समाजाचे प्रचारक आणि अस्पृश्यता वर्गाचे सुधारक अशी त्यांची ओळख होत असते. म्हणजे वि. रा. शिंदेची ओळख काय आहे, तर प्रार्थना समाजाचे प्रचारक होते आणि अस्पृश्यता, आपण त्याला म्हणूया की अस्पृश्यता वर्गाचे सुधारक अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे वि. रा. शिंदे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस वर्णनावरून व्यक्ती ओळखा हा तुम्हाला प्रश्न विचारला जातो तशा वेळेस अशी वर्णन या ठिकाणी विचारले जातात. शिंदे यांना अमेरिकेतून बघा युनिटेरियन असोसिएशनची सुद्धा शिष्यवृत्ती जी आहे ती मिळाली होती, हे लक्षात घ्यायचं. आता वि. रा. शिंदे यांच्यावर कोणाकोणाच्या विचारांचा प्रभाव होता, तुम्हाला आतापर्यंत लक्षात आला असेलच की प्रार्थना समाजाच्या विचारांचा तर त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता, हे देखील लक्षात घ्या. पुढच्या काळामध्ये त्यांचा ब्राह्मो समाजाशी सुद्धा संबंध आला होता, हे लक्षात घ्या. आता प्रार्थना समाज आणि ब्राह्मो समाज, मुळात ब्राह्मो समाज, ओके, हे लक्षात घ्या की जो आदी ब्राह्मो समाज आहे किंवा आपण त्याला म्हणूया की केशवचंद्र सेन यांच्या नेतृत्वामधला जो ब्राह्मो समाज आहे, याच ब्राह्मो समाजापासून प्रेरित होऊन प्रार्थना समाजाची स्थापना झाली आहे. ओके, वि. रा. शिंदे यांच्या बाबतीत तुम्ही काय लक्षात ठेवायचं की प्रार्थना समाज जो आहे, प्रार्थना समाजाच्या आपण त्याला म्हणूया की प्रार्थना समाजाशी संबंध जो आहे तो वि. रा. शिंदेचा आहेच. पुढच्या कालावधीमध्ये त्यांना त्यांचा संबंध ब्राह्मो समाजाशी आला होता. भारताच्या दक्षिणेला ब्राह्मो समाजाची विचारसरणी जी आहे ते पसरवण्याचं काम या ठिकाणी वि. रा. शिंदे यांनी केलेलं होतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Yes, very good morning, very good morning. Okay, चलो बघा, <clears throat> माझ्या आठवणी व अनुभव हा हे त्यांचं काय आहे, आत्मचरित्र आहे. पेपरला सहज विचारलं जातं. I B P S pattern असेल, टी सी एस पॅटर्न असेल, कंबाईनच्या परीक्षा असतील, अशा परीक्षांना हमखास तुम्हाला माझ्या आयु माझ्या आठवणी व अनुभव हा आत्मचरित्र कोणाचा आहे असं विचारलं जातं किंवा वीरेश वि. रा. शिंदे यांचं आत्मचरित्र कोणतं हे सुद्धा विचारलं जातं. आणि इतरही त्यांची साहित्य संपदा आहे. भारतातील अस्पृश्यतेचा प्रश्न जो आहे याच्यावर सुद्धा प्रश्न एक दोन वेळेस विचारण्यात आलेला आहे. एकोणीसशे तेहतीस ला हे साहित्य त्यांचं प्रकाशित झालं होतं. त्यानंतर बघा बघा अनटचेबल INDIA हे सुद्धा त्यांचा एक ग्रंथ आहे. हिस्ट्री ऑफ परिहास हे सुद्धा त्यांचा ग्रंथ आहे. हिंदुस्थानातील उदार धर्म, आता या संदर्भात त्यांनी निबंध सुद्धा वाचून दाखवला होता. बघा प्रसिद्ध त्यांचे लेख, त्यांचे जे लेख होते ते कोणकोणते होते हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे बघा की या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे यांनी प्रार्थना समाजाचं जे मुखपत्र होतं किंवा प्रार्थना समाजाची तत्व सांगण्यासाठी जे काही वर्तमानपत्र होते या वर्तमानपत्रांमधून स्वतः वि. रा. शिंदे सुद्धा वारंवार लिखाण करत असायचे. यामध्ये बघा बघा मराठ्यांची पूर्वपीठिका, स्त्रियांच्या सक्तीच्या शिक्षणाचा आग्रह, त्यानंतर भागवत धर्माचा विकास आणि गुन्हेगारी जातीची सुधारणा या अनुषंगाने त्यांनी वेगवेगळे लेख सुद्धा लिहिलेले होते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सोबतच बघा Depressed Class Mission Society of India एकोणीसशे सहा खूप महत्वाचा मुद्दा आणि याच्यावर हमखास क्वेश्चन विचारला जातो. डिप्रेस क्लास मिशन आणि डिप्रेस क्लास मिशन सोसायटी या संदर्भात तुम्हाला काय काय गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. बघा अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा रोजी मुंबई या ठिकाणी वि. रा. शिंदे यांनी Depressed Classes Mission Society of India या संस्थेची स्थापना केली. केव्हा केली रे स्थापना? एकोणीसशे सहा. हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. कुठे केली? मुंबईमध्ये केली, हे देखील लक्षात ठेवायचं. Depressed Classes Mission Society of इंडियाची स्थापना वि. रा. शिंदे यांनी केली होती, हे तुम्ही लक्षात ठेवा. यामध्ये या संस्थेच्या स्थापनेने अस्पृश्यता निवारणाचा संस्थात्मक पाया घातला गेला असं सुद्धा या ठिकाणी इतिहासामध्ये उल्लेख आहे. अस्पृश्यता निवारणाचा संस्थात्मक पाया कोणी घातला असा देखील प्रश्न विचारला तर या ठिकाणी वि. रा. शिंदे हे नाव तुम्ही लिहिणं गरजेचं आहे. किंवा अस्पृश्यता निवारणाचा संस्थात्मक पाया घालणारी संस्था कोणती तर वि. रा. शिंदे यांची Depressed Classes Mission Society of India हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अशा बारकाव्यांवर तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जात असतो. त्यानंतर महत्वाचा मुद्दा बघा, या स्थापनेच्या दिवशीच त्यांनी एल्फिस्टन रोड येथे पहिली शाळा सुरू केली होती. ओके, सोबतच तसं त्यांनी ठाणे, त्यानंतर मालवण, अमरावती, अकोला अशा ठिकाणी त्यांनी शाळा आणि वसतिगृह सुद्धा सुरू केले होते, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे Depressed Classes Mission Society of इंडियाची ज्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी या ठिकाणी एल्फिस्टन रोडवर त्यांनी पहिली शाळा सुद्धा सुरू केली होती. आणि खऱ्या अर्थानं आपण त्याला म्हणूया की Depressed Classes Mission Society of India हा अस्पृश्यता निवारणाचा संस्थात्मक पाया आहे असं म्हटलं तरी काही वावगं किंवा वेगळं काही ठरणार नाहीये, हे लक्षात ठेवा. आता यांची उद्दिष्ट काय काय होती बघा, अस्पृश्य समाजात शिक्षणाचा प्रसार प्रचार करणे. अस्पृश्यता जर कमी करायची असेल तर अस्पृश्य समाजामध्ये काय करायचं, म्हणजे ह्या हे जे डिप्रेस ही जी संस्था त्यांनी स्थापन केली होती ह्या संस्थेचं उद्देश काय होतं किंवा उद्दिष्ट काय होतं Depressed Classes Mission Society of इंडियाचं, तर हे उद्दिष्ट होतं की अस्पृश्य लोकांमध्ये सम या ठिकाणी शिक्षणाचा प्रसार प्रचार करायचा, अस्पृश्यांना नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात सरकारकडे हमेशा मागणी करणं गरजेचं आहे, अस्पृश्यांची वसतिगृह चालवणे, दारूबंदी विरुद्ध प्रसार प्रचार करणे, आजारी लोकांची सेवा करणे, विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवणे हे सुद्धा महत्वाचं आहे. प्रबोधनपर व्याख्यानं व कीर्तन सुद्धा आयोजित करणं. दक्षिणेमध्ये तर ब्राह्मो समाजाचा प्रसार प्रचार करत असताना वि. रा. शिंदे यांनी कीर्तन सुद्धा केलेली आहेत, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे समाज प्रबोधनाचं एक माध्यम म्हणून त्यांनी ह्या गोष्टीकडे पाहिलेलं आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सोबतच शिवणकाम, पुस्तक बांधणी, काथ्याचं काम करणे अशा प्रकारचे जे काही व्यावसायिक शिक्षण आहेत हे सुद्धा त्यावेळेस दिले होते की जेणेकरून जो अस्पृश्य समाजातील युवा तरुण आहे तो स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकेल. या अनुषंगाने त्यांनी हे कामं जे आहेत या संस्थेनं केली होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. या संस्थेचे जे सभासद होते ते लक्षात ठेवायचे. बघा या ठिकाणी ह ना आपटे, रँगलर परांजपे, रमाबाई रानडे, त्यानंतर गोपाळराव देवधर, संतोजी चंद्रराम लाड आणि सय्यद अब्दुल कादर. म्हणजे सय्यद अब्दुल कादर तर खरं तर या शैक्षणिक संस्थेचे ते शाळा वगैरे ज्या सुरू झाल्या होत्या तिथे ते शिक्षक होते, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा या संस्थेच्या कामी या ठिकाणी वि. रा. शिंदे यांना त्यांची बहीण जनाक्का शिंदे यांनी सुद्धा खूप मोठी मदत केली होती. महिला समाज सुधारकांमध्ये जनाक्का शिंदे यांचं नाव घेणं खूप महत्वाचं आहे की विवाह झाल्याच्या नंतर विवाहात त्यांना सासरी जो काही छळ झाला, हा छळ ज्यावेळेस वि. रा. शिंदे यांना कळाला त्यावेळेस त्यांनी त्यांच्या बहिणीला परत माहेरी घेऊन आले आणि जनाक्का शिंदे यांनी वि. रा. शिंदे यांच्या अस्पृश्यता निवारणाच्या कामामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये बघा या संस्थेने अनेक ठिकाणी अस्पृश्यता निवारण परिषदा सुद्धा आयोजित केल्या होत्या, हे देखील लक्षात ठेवा. डिप्रेशन क्लास मिशनचा तिसरा वर्धापन दिन जो होता तो अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नऊ मध्ये, म्हणजे एकोणीसशे सहाला स्थापन झालेली ही संघटना एकोणीसशे नऊ मध्ये मुंबईमध्ये टाउन हॉलमध्ये हा दिवस जो आहे किंवा हा तिसरा वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता. त्यावेळी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड, सर नारायण चंदावरकर, नामदार गोखले असे मोठमोठे लोक या ठिकाणी उपस्थित होते. ही खरं तर खूप मोठी अचिव्हमेंट होती असं म्हणायला काही हरकत नाहीये. यावेळी लक्षात घ्यायचंय, यावेळी सयाजीराव गायकवाड महाराजांनी दोन हजार रुपयांची देणगी या संस्थेला दिलेली होती. ही महत्वाची गोष्ट तुम्हाला राज्यसेवेसारख्या पेपरला हमखास लाईन बीट सेंटेन्समध्ये विचारली जाऊ शकते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दोन हजार रुपयाची मदत या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांनी केली होती, हे देखील लक्षात ठेवा. ओके, सोबतच तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी अजून या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. बघा मित्रांनो, यामध्ये ज्या इतर काही महत्वाच्या गोष्टी जे की जेणेकरून आपण त्याला म्हणूया की अं, जसं की समजा त्यांनी जे काही अजून प्रयत्न जे केले होते ज्याच्यामध्ये अस्पृश्यता निवारणाचं जे कार्य आहे वि. रा. शिंदे यांचं, त्याच्या बाबतीत जर विचार जर केला तर वायकोम मंदिर प्रवेशाच्या अनुषंगाने खूप महत्वाचं कार्य एकोणीसशे चोवीस ला बघा, एकोणीसशे चोवीस ला वायकोम मंदिर प्रवेश जो आहे तो या ठिकाणी तो सत्याग्रह सर्वांना माहिती असेल आणि हा व्यवस्थित करून ठेवा कारण तो पेपरला विचारला जाईल बरं का. एकोणीसशे चोवीस ला वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रह जो आहे ओका ओके, तर या प्रवेशाच्या बाबतीत लक्षात ठेवायचंय की हा खरं तर केरळमधला मंदिर प्रवेश सत्याग्रह आहे.
या प्रवेश सत्याग्रहामध्ये सुद्धा वि. रा. शिंदे जे आहे ते सक्रिय सहभागी होते. हो, दक्षिणेकडे मी तुम्हाला म्हटलं ब्राह्मो समाजाचा प्रसार प्रचार करण्यासाठी केशवचंद्र सेन यांनी वि. रा. शिंदे यांना कुठे तर दक्षिणेमध्ये या ठिकाणी नियुक्त केलेलं आणि त्या ब्राह्मो समाजाच्या विचारांचा प्रसार प्रचार करत असताना या ठिकाणी वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रह खूप महत्वाचा ठरतो. वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या बाबतीत जर विचार जर केला मित्रांनो तर हे लक्षात ठेवा की वि. रा. शिंदे यांनी एकोणीसशे तेवीस मध्ये डिप्रेस मिशनच्या कार्यातून निवृत्त झाल्यानंतर ते ब्राह्मो समाजाचे कार्य करत होते, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस ते वायकोम येथील मंदिराच्या अनुषंगाने ज्यावेळेस त्यांनी चर्चा केली होती की जिथं अस्पृश्य लोक जे आहेत म्हणजे वायकोम मंदिराच्या परिसरात सुद्धा अस्पृश्यांना भटकू दिलं जात नव्हतं, इथपर्यंत ही अस्पृश्यता या ठिकाणी पाळली गेली होती. आता अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवण्यासंदर्भात हा लढा जो आहे तो एकोणीसशे चोवीस ला सुरू करण्यात आला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, या सत्याग्रहामध्ये या ठिकाणी वि. रा. शिंदे यांचा सुद्धा सक्रिय सहभाग होता. सोबतच पुण्यामधलं जे बघा पर्वती मंदिर जे सत्याग्रह आहे बघा, पर्वती मंदिर हे सुद्धा लक्षात ठेवायचं, पर्वती मंदिर सत्याग्रह. आता हे पर्वती मंदिर जे आहे हे पर्वती मंदिर सत्याग्रह सुद्धा एकोणीसशे एकोणतीसचा आहे. ओके, या सत्याग्रहामध्ये सुद्धा वि. रा. शिंदे यांनी अस्पृश्यांना प्रवेशासाठी या ठिकाणी काय केलेलं आहे तर आपण त्याला म्हणूया की या ठिकाणी त्यासाठी त्यांनी फाईट केलेली आहे. यामध्ये त्यांच्यासोबत नाग गोरे, त्यानंतर खाडीलकर, त्यानंतर हरि शिरूभाऊ लिमये अशी काही मंडळी या ठिकाणी पुण्याच्या पर्वती मंदिर सत्याग्रहामध्ये वि. रा. शिंदे यांच्या सोबत होत्या, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुष्काळग्रस्तांना कायमस्वरूपी मदत करणं हे सुद्धा वि. रा. शिंदे यांनी केलेलं आहे. ओके, बघा स्त्रियांच्या सक्तीच्या शिक्षणासाठी कायमस्वरूपी सरकारकडे मागणी करत राहणं याच्यामध्ये त्यांना या ठिकाणी रमाबाई रानडे वगैरे अशा सगळ्या महिला समाजसुधारकांनी सुद्धा कायमस्वरूपी हेल्प केलेली आहे, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इन्फ्लुएन्झा साथ साथ आली होती भारतामध्ये, त्यावेळेस सुद्धा इन्फ्लुएन्झा साथीमध्ये त्यांनी सामान्य जनतेला खूप मोठी मदत जी आहे ती पुरवली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ओके, राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना त्यांनी एकोणीसशे सतरा मध्ये केली होती. राष्ट्रीय मराठा संघ हा त्यांनी एकोणीसशे सतरा मध्ये स्थापन केला होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. सो असे काही त्यांची संघटना तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सोबत त्यांचा देवदासी प्रथेला पूर्णपणे विरोध होता. म्हणजे खाली दक्षिणेकडे बेळगावच्या वगैरे परिसरामध्ये यल्लम्मा देवी आणि त्या अनुषंगाने जे काही देवदासी प्रथा ज्या काही पाळल्या जातात बघा वेगवेगळ्या ठिकाणी, तर ह्या देवदासी प्रथेला त्यांनी कडाडून विरोध केला होता, हे देखील लक्षात ठेवायचा. मुळी प्रतिबंधक सभा, ओके, एकोणीसशे I think एकोणीसशे दहा ला मुरळी प्रतिबंधक सभा, यस मुरळी प्रतिबंधक सभा जी आहे, मुरळी प्रतिबंधक सभा एकोणीसशे दहा ला त्यांनी सुरू केली होती. याचा अर्थ हाच होता की देवदासी प्रथासारख्या ज्या काही इतर प्रथा आहेत अशा प्रथेंना पूर्णपणे बंदी घालण्यासाठी हे त्यांनी केलं होतं, हे देखील तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. येस, ओके. सो अजून एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये, हा होळीच्या सणाला त्यांनी पूर्णपणे विरोध केला होता. ओके, होळीच्या सणाला त्यांनी काय केलं होता, विरोध केला होता, हे देखील लक्षात ठेवायचं. होळीच्या सणाला विरोध, ठीक आहे ना, त्यांनी केलेला होता. अशा प्रकारची कार्य जी आहेत ती या ठिकाणी त्यांचे होते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. सुबोध पत्रिका, प्रार्थना समाजाचं मुखपत्र कोणतं आहे? सुबोध पत्रिका, बरोबर ना. मी तुम्हाला म्हटलं सुबोध पत्रिकेमधून सुबोध पत्रिका या हे जे काही प्रार्थना समाजाचं मुखपत्र आहे याच्यातून कायमस्वरूपी त्यांनी लिखाण सुद्धा केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, प्रार्थना समाजाची कार्य ज्यावेळेस ते करत असायचे त्यावेळेस प्रार्थना समाजाची कार्य करत असताना सुबोध पत्रिका या याच्यातून त्यांनी कायमस्वरूपी काय केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा स्वरूपाचं यांचं कार्य जे आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणजे आजच्या सेशनमध्ये आपण जे काही महत्त्वाचं पाहिलेलं आहे, थोडक्यात जर सांगायला गेलं तर या ठिकाणी महर्षी वि. रा. शिंदे यांच्या संदर्भात त्यांचा जन्म तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ओके, सोबतच त्यांना सयाजीराव गायकवाड आणि मराठा एज्युकेशन सोसायटीची स्कॉलरशिप सुद्धा त्यांना होती, हे देखील लक्षात ठेवायचे. प्रार्थना समाजाची दीक्षा घेतल्याच्या नंतर त्यांच्यावर न्यायमूर्ती रानडे आणि डॉक्टर भांडारकर यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर आहे. सोबतच जॉन स्टुअर्ट मिल आणि हर्बर्ट स्पेन्सर यांच्या विचारांचा सुद्धा, यांच्या ग्रंथांचा सुद्धा त्यांच्यावर खूप मोठा प्रभाव होता, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आगरकर, रानडे, डॉक्टर भांडारकर यांच्या विचारांचा सुद्धा त्यांच्यावर खूप मोठा पगडा आहे, हे लक्षात घेणं गरजेचे आहे. वारकरी संप्रदायाचा सुद्धा त्यांच्या विचारांवर प्रभाव होता. सोबतच त्र्यंबक खा आपण म्हणूया की खांडेकर आणि ब्राह्मण शिक्षकांचा त्याला म्हणूया की प्रभाव सुद्धा, शिक्षकी प्रभाव सुद्धा त्यांच्यावर असल्यामुळे या ठिकाणी त्यांनी पुढे जाऊन आपण त्याला म्हणूया की अस्पृश्यता निवारणाच्या अनुषंगाने त्यांनी काम करायला सुरुवात केली होती, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. सोबतच हे लक्षात घ्यायचं की सर्व धर्माचा तौलिक अभ्यास करून त्यांनी हे सगळे शिक शिक्षण घेत असताना इंग्लंडमध्ये जो प्रवास केला तो या ठिकाणी डॉक्टर भांडारकरांच्या मदतीने केला होता, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलं की वि. रा. शिंदे ह्या ठिकाणी ॲम्स्टरडॅमला एकोणीसशे तीनला ते आंतरराष्ट्रीय उदार धर्म परिषदेमध्ये भारतीयांचं नेतृत्व करत होते, हे लक्षात घ्यायचं. आणि त्या ठिकाणी त्यांनी जो निबंध वाचून दाखवला होता तो होता हिंदुस्थानातील उदार धर्म, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. सोबतच मी तुम्हाला हे सांगितलं की बडोद्याचे सयाजीराव गायकवाड यांनी दिवाणपद त्यांना बहाल केलं होतं, पण त्यांनी ते नाकारलेलं होतं, हे देखील लक्षात ठेवायचं. आणि सयाजीराव गायकवाडांसोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस त्यांनी ही संघटना स्थापन केली होती बघा, या संघटनेला Depressed Classes Mission Society of INDIA च्या संघटनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या दिवशी, तिसऱ्या वर्धापनाच्या दिवशी ज्यावेळेस ते हजर होते त्यावेळेस त्यांनी दोन हजार रुपयाची मदत सुद्धा केली होती सयाजीराव गायकवाडांनी, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सोबतच बघा वि. रा. शिंदे यांच्यावरच्या प्रभावाच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या. ओके, सोबतच त्यांचे काही आपण त्याला म्हणूया की साहित्य पण तुम्ही पाहिलेले आहेत. या ठिकाणी लक्षात महत्त्वाची गोष्ट ती घ्यायची की डिप्रेस क्लास मिशनची स्थापना जी आहे म्हणजे Depressed Class Mission Society of INDIA ची स्थापना ही अठरा ऑक्टोबर एकोणीसशे सहाला झालेली स्थापना आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. मुंबईमध्ये स्थापना झाली होती, त्यावेळी त्या दिवशी एक शाळा सुद्धा त्यांनी उघडली होती आणि पुढे जाऊन या संघटनेच्या ठाणे, मालवण, अमरावती आणि अकोला अशा इत्यादी ठिकाणी शाळा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या, शाळा आणि वसतिगृह.
हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचंय. उद्दिष्ट काय आहेत हे थोडक्यात तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, संस्थेचे सभासदांच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणकोणते संस्थेचे सभासद होते. ओके, किंवा यांच्याशी संबंधित असलेली व्यक्तींची नावं विचारतील तर ते संबंधित असलेली व्यक्तींची नावं तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं. सोबतच एकोणीसशे नऊ मध्ये मुंबईमध्ये टाउन हॉलमध्ये जो तिसरा वर्धापन दिन होता त्या त्या अनुषंगाने तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. आणि त्यांनी केलेले इतर कार्य ज्याच्यामध्ये वायकोम मंदिर प्रवेश सत्याग्रह एकोणीसशे चोवीसचा, पर्वती मंदिर सत्याग्रह होता एकोणीसशे एकोणतीसचा, होळीच्या सणाला विरोध केला होता, मुरळी प्रतिबंधक सभा एकोणीसशे दहाला सुरू केली होती देवदासी प्रथा वगैरे बंदी करण्याच्या अनुषंगाने, आणि सुबोध पत्रिका या अनुषंगाने सुद्धा त्यांनी सुबोध पत्रिकेमध्ये सुद्धा त्यांनी कायमस्वरूपी लिखाण केलेलं होतं. असं हे त्यांचं व्यापक कार्य होतं, हे लक्षात घ्या. ब्राह्मो समाजाशी सुद्धा त्यांचा संबंध होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. वि. रा. शिंदे आणि ब्राह्मो समाज या बाबतीत जर विचार जर केला तर ब्राह्मो समाजामध्ये मंगळूरमध्ये, केरळमध्ये मंगळूरमध्ये ते ब्राह्मो समाजाचे प्रचारक म्हणून काम करत होते, ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, सोबत काही ठिकाणी ते कीर्तन सुद्धा करत असायचे, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. सो या गोष्टी तुम्हाला हमखास माहिती असाव्यात. ठीक आहे, सोबतच लक्षात घ्यायचं आहे की एकोणीसशे बारा मध्ये त्यांनी पुण्यामध्ये, वि. रा. शिंदे यांनी पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये असताना त्यांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी या ठिकाणी सामूहिक सहभोजनाचा कार्यक्रम, ओके, म्हणजे ब्राह्मण मंडळी अस्पृश्य मंडळी सहभोजनाचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी एकोणीसशे बारा मध्ये ऑर्गनाइज केला होता पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये, हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचंय. ओके, सोबतच एकोणीसशे चोवीस ला, आता याच्या याला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत, त्यांनी एकोणीसशे चोवीस ला कौटुंबिक उपासना मंडळ सुद्धा स्थापन केलेलं आहे. कौटुंबिक उपासना मंडळाची स्थापना एकोणीसशे चोवीस ला त्यांनी केली होती, हे तुम्ही लक्षात ठेवायचंय. ओके, ठीक आहे ना. सोबतच एकोणीसशे पाच मध्ये यंग थिएसिस थेइस्ट इंडियन अशा प्रकारची, सॉरी युनियन अशा प्रकारची संघटना सुद्धा त्यांनी स्थापन केलेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं. ठीक आहे, एकोणीसशे सात ला दया दया दयाराम नारीदुमाल यांच्या मदतीनं एकोणीसशे सात मध्ये त्यांनी निराश्रित सेवा सदनाची सुद्धा स्थापना केली. ओके, एकोणीसशे सात निराश्रित सेवा सदनाची स्थापना वि. रा. शिंदे यांनी केलेली आहे, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, लक्षात घ्या, एकोणीसशे सात मध्ये निराश्रित सेवा सदन, निराश्रित सेवा सदन, ओके, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. सोबतच आता या ठिकाणी कोणी मदत केली ती दयाराम नारीदुमाल, ठीक आहे ना, दयाराम नारीदुमाल यांच्या मदतीनं वि. रा. शिंदे यांनी ही संघटना एकोणीसशे सात मध्ये स्थापन केली होती, हे देखील लक्षात ठेवायचं. ठीक आहे ना. एकोणीसशे दहा मध्ये वि. रा. शिंदे यांनी उपासना नावाचं एक साप्ताहिक सुरू केलं होतं. उपासना नावाचं साप्ताहिक, उपासना नावाचं साप्ताहिक, कधी सुरू केलं होतं? एकोणीसशे दहाला त्यांनी हे सुरू केलं होतं. कोणत्या नावाचं साप्ताहिक? उपासना नावाचं साप्ताहिक. हे सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून मी हमेशा म्हणत असतो की शेवटपर्यंत लेक्चर बघत चला, बऱ्याच अंशी शेवट शेवटी काही कंटेंट जे आहे ते पुट ऑन करत असतो मी. ओके, त्यानंतर लक्षात ठेवायचं बघा, निराश्रित सहाय्यकारी मंडळ मंडळी या संस्थेची स्थापना त्यांनी एकोणीसशे सहाला केली होती. एकोणीसशे सहाला निराश्रित सहाय्यकारी मंडळी, ठीक आहे ना, निराश्रित सहाय्यकारी मंडळी कारी मंडळी आणि पुढे एकोणीसशे सातला निराश्रित सेवा सदन. अशा प्रकारे हे कोलॅ कोलॅबरेशन तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, हे देखील लक्षात ठेवा. ठीक आहे, एकोणीसशे अठराला त्यांनी पुण्यामध्ये अस्पृश्यता निवारण संघ सुरू केला होता. अस्पृश्यता अस्पृश्यता निवारण संघ कधी सुरू केला होता त्यांनी? तर एकोणीसशे अठरा मध्ये. ओके, एकोणीसशे अठरा मध्ये त्यांनी सुरू केला होता. असे काही संघटना त्यांच्या तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि हे साप्ताहिक त्यांचं लक्षात ठेवा, उपासना नावाचं साप्ताहिक होतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, एकोणीसशे चौतीस मध्ये मुंबईमध्ये त्यांना महर्षी ही पदवी जी आहे ती देण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. महर्षी ही पदवी त्यांना एकोणीसशे चौतीस मध्ये बहाल करण्यात आली बरं का, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, सो अशा प्रकारे वि. रा. शिंदे यांच्याविषयी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, येतं लक्षात. ठीक आहे मित्रांनो, पुरवठा निरीक्षकच्या अनुषंगानं आपण जी बॅच सुरू केली, मी तुम्हाला सांगितलं की आजचा जो दिवस आहे हा पुरवठा निरीक्षकचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. जे कोणी बाकी राहिले असतील त्यांनी नक्की फॉर्म भरून घ्या. पुरवठा निरीक्षक हे पद जरी गट क चं पद पद असलं, सरळ सेवेअंतर्गत भरती होणारं जरी पद असलं तरी त्याचा पे स्केल जो आहे हा त्याचा पे स्केल सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची. हा जो पे स्केल आहे मित्रांनो, हा पे स्केल जवळपास एस टेनचा पे स्केल आहे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा, म्हणजे क्लास टू लेवलचा हा पेमेंट जो आहे तो पेमेंट तुम्हाला या ठिकाणी असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. अशी उत्तम प्रकारचं हे पद आहे. या पदासंदर्भात जी एक्झाम होणार आहे, साधारणतः एक अंदाज अंदाज जर वर्तवला तर साधारणतः फेब्रुवारीच्या दहा ते पंधरा तारखेच्या नंतर त्याची एक्झाम जी आहे ती सुरू होण्याचे चान्सेस बनत आहेत. म्हणजे या अनुषंगाने जर विचार केला तर साधारणतः आपल्याकडे चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचा कालावधी असलेली ही जी बॅच आहे ही बॅच मुळात खऱ्या अर्थाने सव्वीस तारखेपासून सुरू झालेली बॅच आहे. ओके, आतापर्यंत झालेले लेक्चर जे रेकॉर्ड आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणारच आहेत. आणि सोबतच या ठिकाणी लक्षात घ्यायचं की नवीन वर्षाच्या अनुषंगानं तुम्हाला या ठिकाणी मात्र ही जी काही एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाची जी बॅच आहे ही मात्र चारशे नव्याण्णव रुपयामध्ये म्हणजे पाचशे रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे. आज आणि उद्या ही ऑफर जी आहे ती लागू आहे, त्यामुळे ज्यांना बॅच घ्यायची असेल त्यांनी घेऊ शकता. सर्व विषय याच्यामध्ये शिकवले जाणार आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही nine six zero four five seven two eight zero four या नंबरवर मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा डिरेक्टली कॉल सुद्धा करू शकता. ओके मित्रांनो, आज आपण वि. रा. शिंदे यांच्याविषयी माहिती पाहिलेली आहे. ओके, ही माहिती नक्की तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यातले काही जे फॅक्ट आहेत ते नक्की तुम्ही एक दोन वेळे एक दोन वेळेस तुम्ही लिहून घ्या, त्याचं काहीतरी आपण त्याला म्हणूया की ट्रिक्स वगैरे बनवून ते लक्षात ठेवा, कारण या घटकावर तुम्हाला हमखास क्वेश्चन विचारला जातो. ज्या ज्या घटकांना शंभर वर्ष पूर्ण झालेत ते घटक थोडक्यात तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात? त्या अनुषंगाने आयोग तुम्हाला हमखास क्वेश्चन करू शकेल. येते लक्षात? ठीक आहे. सो आजच्या आजचं हे सेशन जे आहे तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हे सेशन शेअर करायचं आहे. ओके, येते लक्षात? ठीक आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर सगळ्यांनी चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, ठीक आहे. आणि पुरवठा निरीक्षकची ही जी बॅच आहे ही बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. ओके, ज्या प्रकारे तुम्ही प्रतिसाद दाखवलेला आहे खरंच तुमच्या मनापासून आभार. ओके, आणि अजूनही ऑफर जी आहे ती लागू आहे. ज्यांना कोणाला ऍडमिशन करायचे असेल त्यांनी ऍडमिशन लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, चालेल. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. उद्या पुन्हा याच वेळेला भेटूया एका नवीन समाजसुधारकासह. तोपर्यंत इथंच थांबूया. Thank you very much.